बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
कसारा येथे जिजाऊ संस्थेची दुसरी शहापूर तालुक्यातील दुसरी रुग्णवाहिका रुग्णसेवेसाठी सज्ज. जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या माध्यमातून शिक्षण आणि आरोग्यविषयक नेहमीच उपक्रम राबविण्यात येतात. जनतेची, रुग्णांची सेवा व्हावी म्हणून आज निलेश सांबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कसारा येथे रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी कसारा गावातील सामाजिक, राजकीय, व्यापारी क्षेत्रातील मंडळी उपस्थित होती. यावेळी मोखावणे कसारा ग्रामपंचायत कार्यालय येथे सरपंच व उपसरपंच यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. रुग्णवाहिका उपलब्ध झाल्याने कसारा पंचक्रोशीतील नागरिकांकडून निलेश सांबरे यांचे कौतुक केले जात आहे. या निमित्ताने मोखावणे कसारा परिसरातील समाजबांधव तसेच जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.